हाय, हॅलो, नमस्कार. Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी 5:30 वाजता उठून माझं जे काही पहिलं स्टार्टिंग असतं, म्हणजे एक तास माझा असाच निघून जातो, जसं मी मागच्याही व्हिडिओमध्ये म्हणाली होती. तर मी स्वतःला देते आहे, त्याच्यानंतर मी सगळं घरातलं हे करते. आणि काल आणि परवा म्हणजे थोडंसं घरातली साफसफाई वगैरे केली होती. काल तर मी क्लिनिंग केली होती, त्याच्यामुळे थोडंसं माझं अंग दुखून आलं होतं. तरी पण मला आजचा दिवस माझा काही चुकवायचा नव्हता की उशिरा उठवून मग सगळ्या गोष्टी. आणि असं नाही की मला सुट्टी आहे म्हणून सगळं मी आरामात वगैरे करेन, मला जॉबला जायचं आहे, त्याच्यामुळे पटापट पटापट सगळं मी आवरून घेते. पण उठायच्या अगोदर ना मी कुकर लावून लावून ठेवला होता, कारण माझा आलू पराठे आज दोघांचं, म्हणजे माझा, दीपकचा आणि आयंशचा दोघांचा असा नाश्ता करायचा होता की आज आलू पराठा करायचा होता. आणि कुकरमध्ये एका साईडला मी आलू ह्याचा मटार पुलाव लावून ठेवला होता, जेणेकरून मग मी ऑफिसमध्ये वगैरे घेऊन जाईन. दीपकसुद्धा ऑफिसला जाणार आहे, त्याच्याही ऑफिसमध्ये गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. त्याच्यामुळे 1.5 दिवसाचं असल्यामुळे तोही सुद्धा बोलला की मला लेट जायचं आहे, पण मला जायचं आहे, पण स्वयंपाक वगैरे सगळं, म्हणजे असं नको की नाश्ताच करून ठेव, सगळंच आवरून हे कर आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंफार वगैरे खाऊ असं. तर आयांशला आज मला डेकेअरला सोडायचं नव्हतं, म्हणजेच डेकेअरला आज त्याला सुट्टी होती, तर त्याला मला पूर्ण दिवसभर मला ऑफिसमध्ये त्याला घेऊन जायचं होतं. दीपकची शिफ्ट लेट होती, पण त्याला म्हणाली ना की त्याचं गणपती बाप्पा येणार आहे, त्याच्यामुळे त्याला लवकर जायचं होतं. मग मी म्हटली चल ठीक आहे, तू मला सानपाडा स्टेशनला आयांशला सोड, मग मी तोपर्यंत ऑफिसमध्ये 2-3 तासामध्ये माझं जे काही दिवसभराचं काम आहे ते मी आवरून घेईन आणि त्याच्यानंतर मस्त आयांशला बघेन. तसंही माझ्या ऑफिसमध्ये सगळं असं अलाव आहे, असं काही नाही आहे की आयांशला वगैरे, कारण सगळी समजून वगैरे घेतात. असं नाही आहे की ऑफिस आहे तर मुलाला वगैरे, असं अजिबात नाही आहे. मी जसं म्हणाली माझ्या सरांना की माझ्या मुलाला सुट्टी आहे डेकेअरला, त्याच्यामुळे मला त्याला आणावं लागेल, नाहीतर मग मला हाफ डे जावं लागेल. तर ते बोलले की मॅडम तुम्ही या म्हणून आणा त्याला, काही प्रॉब्लेम नाही. मग लंच टाईमला मी त्याला आणलं होतं, त्याच्या अगोदरच थोडं आणलं होतं, त्याआधी माझं सगळं काम मी आवरून करून मोकळी झाली होती. आता इथे पटकन पराठे करून घेते. पराठ्याचं जे सारण असतं मी बटाटा किसून करते, कारण की जर हाताने हे केलं तर त्याच्यामध्ये थोड्याशा अख्ख्या अख्ख्या फोडा येतात आणि मग लाटायच्या वेळेला ना ते स्मूथली लाटलं जात नाही आणि पटापट होत नाही. आणि मग एखादा समजा जाडसर भाग बटाट्याचा आला की मग ती जी काही चपाती किंवा आपण पराठा म्हणतो ना, तो व्यवस्थित एक आकाराचा सरगत होत नाही. म्हणून मग मी असं जरा किसूनच केलेलं मला पटापट हे होतं. आणि मध्ये मध्ये आयेश थोडासा हे करतोय की आपण फिरायला जाऊया, गणपती बाप्पा आले. त्याला सकाळपासून दीपकने तेच माइंडमध्ये हे केलं की आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पाच्या पाया पडायला जायचं आहे, फिरायला जायचं आहे. त्याच्यामुळे तो त्या माइंडसेटमध्ये आहे की फिरायला जायचं आहे आज, no tuition, no aunty, no school, हे सगळं त्याच्या डोक्यामध्ये ते फिट झालं आहे. आणि म्हटली चला ठीक आहे, तोपर्यंत पटापट इथं आवरून घेते आहे. तर माझे 2, दीपकचे 2, दीपकचे 3 आणि आयांशचं 1-1.5 खाऊन तो होतो. त्यानंतर दूध वगैरे पियालं की एकदम छान मस्त फुलफिल असा नाश्ता त्याचा झाला आणि त्यासोबत त्याचे 2 खजूर असतात. मी त्याला कोणताही नाश्ता देऊ, एकदम हेवी नाश्ता देऊ किंवा काही देऊ, त्याचे 2 खजूर हे त्याचे डेली टिफिनमध्ये असतातच असतात. 2 नाही तर एक तरी खजूर त्याच्या टिफिनमध्ये असतोच असतो. सो पटापट सगळं आवरलं मस्त. बघा आलू पराठा छान असा फुगलाय. आणि जेव्हा मी स्टेशनला गेली ना तर कोणीही नव्हतं, म्हणजे कोणीही नव्हतं, सावसूद पूर्ण स्टेशन खाली होतं. आणि मला तेव्हा असं वाटलं की ओ नो, आज ऑफिस का ठेवलं, सणासुदीला सुद्धा ऑफिस ठेवलेलं आहे. पण ठीक आहे, पुढे जाऊन पुढच्या याच्यामध्ये आम्हाला सुट्टी आहे, त्याच्यामुळे म्हटली जाऊ दे, काय हरकत नाही. ट्रेन पण पूर्ण खाली आहे. पहिल्यांदा असं झालं आहे की छानपैकी मनसोक्त पाय मोकळे करून मी बसली आहे ट्रेनमध्ये. आणि बघा हे माझे कानातले किती गोड आहेत ना, मी दाखवेन तुम्हाला पूर्णपणे हे कानातले कसे आहेत ते.
तर आता आलेली मी ऑफिसवरनं, एक तास लवकर सुटलेली आहे. जर मला माहिती असतं की जर मी लवकर सुटणार असती ना तर मोदकाचं नैवेद्याची मी तयारी केली असती. बट एनिवेज आता मी करते पूर्ण छान असा स्वयंपाक, खूप काही गोष्टी करणार आहे ते तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ मी सकाळपासून सुरुवात केली होती कारण माझं डेली व्लॉग्स बघायला सगळ्यांना खूप आवडतं. प्रयत्न करते आहे की फुल व्लॉग्स शेअर करण्याचा प्रयत्न करते आहे आणि चला ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेलच. आणि पूर्ण स्वयंपाक करते, आरामात करणार. एक 6:15 वाजलेत, आल्यावरती पहिली थोडी चहा प्याली, आयुषला पण थोडंसं खाऊ घातला. पूर्ण दिवसभर आयुष माझ्याकडे होता, त्याच्या डेकेअरला सुट्टी होती, त्याच्यामुळे मी पूर्णपणे असं छान डोकं शांत ठेवून त्याला सांभाळलेलं आहे. ऑफिसमध्ये कामं करत करत त्याला बघितलेलं आहे. तर आताही स्वयंपाक एकदम शांत ह्याच्याने करणार आहे, काही काही गडबड करणार नाही. 8:30 वाजेपर्यंत झालं तरी चालेल, त्यानंतर मी नैवेद्य दाखवेन, काही प्रॉब्लेम नाही. काय काय करते आहे ते तुम्हाला व्हिडिओमार्फत बघायला मिळेल. आणि चला कसं कसं मॅनेज होते.
आयांश, तू कुठे गेला होता? नाही मला इकडे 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 शोना शोना इकडे इकडे. तू मम्माच्या ऑफिसला गेला होता ना? हां, इकडे बोल इकडे. तुला कसं वाटलं मम्माच्या ऑफिस?
छान
छान. आणि तू काय खाल्लं? आमचं पूर्ण कॉर्पोरेट पार्क होतं ना, ते पूर्ण खाली होतं. फक्त 2-3 ऑफिसेस उघडी होती. CAचे ऑफिस उघडं होतं आणि आमचंच ऑफिस उघडं होतं. तर तरी पण मग <laughs> कुठे जाऊन आम्हाला आमच्या सरांना 1 तासाची सुट्टी दिली आम्हाला. आणि आयुषने प्रचंड मला हैराण केलं की मम्मा चल ना, मम्मा चल ना, गणपती बाप्पाकडे चल ना. म्हटली बाबू आयुष, मी कामाला आलेली आहे, मला चल ना चल ना नाही येऊ शकत, थोड्या वेळाने आपण जाऊया असं. तर मग फायनली आम्ही 5 वाजता सुटलो. त्याच्यानंतर ट्रेन म्हणजे पूर्णपणे खालीच होती. संध्याकाळी येताना थोडीशी भरलेली होती, कारण लोकं जिकडे तिकडे जात होती गणपती बाप्पाच्या इथे वगैरे, त्याच्यामुळे थोडीशी भरलेली होती. पण ठीक आहे, सकाळी पूर्ण खाली होती. त्यानंतर आली, 10-15 मिनटं घरी बसली निवांत. जे काही थोडासा खाऊ होता तो खाल्ला, आयुषला पण मी खाऊ दिला. आणि त्यानंतर मस्त स्वयंपाकाला लागली. पहिलं मी ते कुकर लावून घेतली होती छोलेची, त्याच्यानंतर मग मस्त अशी खीर करून घेतली होती. आणि आता मला इथे पानांची तयारी करून घ्यायची होती, म्हणून मग मी इथे चण्याचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये मी आपला जो हिरवं एक मी कुटून घेतलं होतं, त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण, त्याच्यामध्ये जिरं, ओवा हे सगळं कुटून घेतलं होतं आणि तीळ टाकले होते आणि घरातल्या आपल्या जो चटणी असते ती आणि हळद आणि मीठ हे सगळं मी त्याच्यामध्ये सारण तयार केलं होतं. मस्त असं एकदम पातळ केलं नव्हतं, एकदम घट्टसर केलं होतं. तर त्याच्यामध्ये खूप छान असं एकदम स्मेल येत होता, कारण की जो तो ठेचा होता ना, मी जो अद्रक लसूणचा, ओव्याचा आणि मिरचीचा आणि जिऱ्याचा जो केला होता ना, त्याचा वेगळंच हे होतं. तर खूप मस्त येत होता. आणि ही पानं वगैरे पहिली मी आतून बघितली, घाण वगैरे आहेत का, खराब वगैरे आहेत का, तर ते चेक केलं. त्याच्यानंतर धुतली पानं आणि त्याचे जे मागचे देठ होते ते सुद्धा मला काढून घ्यायचे होते. मी माझ्या व्हिडिओमध्ये कधी अशी रेसिपी दाखवली मला आठवत नाही आहे, बट मला वाटतं ह्या सीझनला मी पहिल्यांदाच केलं असेल आलू म्हणजे आळूवडी ही. आणि एवढंसं वेळ मिळत नाही ऑफिसवर नाही या, भरभर भरभर आवरा खावा, घरचं घरचं आवरत करत बसा, ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात असतात. त्याच्यामुळे असं काही करेन वगैरे अशातला भाग नव्हता. पण आज आरामात करणार होती. तितक्यात मला दीपकचा फोन आला की माझी ड्युटी लागलेली आहे, मला काही यायला जमणार नव्हतं. नंतर मग मी 5 मिनटं विचार केला की अरे एवढं सगळं मी आवरलेलं आहे आणि जर हे अगोदर मला कळालं असतं तर मग मी काहीतरी पुलाव वगैरे केला असता, खीरपुरी केली असते, एवढं सगळं करत बसले नसती. पण म्हटली जाऊ दे, आता एवढं अर्धं झालेलं आहे तर पूर्ण करूया आपण आणि छानपैकी होऊन जाईल. मी खाईन, आयांश खाईल, देवाला प्रसाद चढेल. इवन माझ्या बाजूला माझी ताई आहे तर तिचंसुद्धा ताट आलं होतं, तर तिलासुद्धा ते द्यायचं होतं. म्हणून मग मी काय एवढा विचार केला नाही की आता एवढा स्वयंपाक केलेला आहे वगैरे, आणि जास्तीचं असेल तर ठीक आहे, आपण उद्यासुद्धा खाऊ शकतो. खीर वगैरे होऊन जाते. मग मी फक्त पीठ पुऱ्यांचं जे होतं ना ते कमीच केलं, म्हणजे आम्ही दोघं तिघं खाऊ त्या हिशोबाने. कुकरसुद्धा म्हणजे झाली होती भाताची आणि डाळीची, त्यामध्ये बटाटेसुद्धा बॉईल करायला ठेवले होते. बटाट्याची भाजीसुद्धा करायचं असा माझा विचार होता. आयांशला मस्तपैकी तिकडे मी असं कार्टून लावून दिलं होतं. तोपर्यंत इथे पटापट मी ते पानांच्या ज्या शिरा होतात त्या काढून घेते. थोडी खाज वगैरे येतेच, तर ते मी काढून घेते. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं स्वयंपाक मी आईकडे असताना ना अजिबात म्हणजे अजिबात शिकले नाही. टचून माझ्या वहिन्या सगळ्या चांगल्या आहेत, वहिन्या माझ्या करायच्या. मी फक्त घर काम घर काम हेच करत बसली होती, कॉलेज असंच करत बसली होती. त्याच्यामुळे मला सगळा स्वयंपाक येतो. इवन वाटणमध्ये काय टाकलं जातं हे सुद्धा मला माहिती नाही. पण नंतर जेव्हा स्वतःच्या संसारामध्ये लागली ना तेव्हा मग वाटण काय असतं, फोडणीला काय द्यायचं असतं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात होत्या. मी बघितलं होतं पण केलं मात्र नव्हतं. पण ते आपोआप बोलतात ना, मनापासून इच्छा असेल ना तर सगळ्या गोष्टी ज्या येत नसतात ना त्या तुम्हाला यायला लागतात. असं माझ्या बाबतीत झालं होतं. नाही तर सगळ्यांना असं वाटत होतं की मला सध्या भाताचं कुकरसुद्धा लावायला येत नव्हतं, अशी माझी इमेज झाली होती. म्हणजे ऑब्व्हियसली कारण मी केलेलंच नव्हतं काहीतरी काही जेवण वगैरे, त्याच्यामुळे असं झालं होतं की हिला जेवण वगैरे येत नाही, साधं भाताचं कुकरसुद्धा लावता येत नाही, असं माझ्या त्या सगळ्यांच्या डोक्यात होतं. पण जेव्हा मी करायला लागली, जेव्हा सगळ्यांना कळायला लागलं ही छानपैकी स्वयंपाक करते, सगळ्या गोष्टी, काय माहिती मला आतून त्या सगळ्या गोष्टी आल्या. आणि बोलतात ना आनंदाने प्रेमाने सगळं करतो ना, तर ज्या गोष्टी आपल्याला येत नाही ना त्यासुद्धा परफेक्ट यायला लागतात. तर तसं माझ्या बाबतीमध्ये झालं. त्याच्यामुळे हे जे काही आहे ना मी सगळं यूट्यूबवरती किंवा ह्याचं त्याचं बघून किंवा माझ्या मनाला वाटतं की हे योग्य आहे तसंच मी करत शिकली होती. आणि मला ना एक परवा कमेंट आली होती की तू फक्त जॉबच कर, तुला काय तुझ्याने काही होणार नाही आहे, काही एक तुझं धड होत नाही आहे, तर तू एवढी वर्ष करतेस तर कशाला करतेस वगैरे असं. तर मी खरं सांगू, ती मला पॉझिटिव्ह कमेंट वाटलीच नाही मुळातमध्ये, कारण त्याच्या बोलण्याची जी पद्धत होती ना ती खूप चुकीची होती, डिमोटिवेट करणारी होती एखाद्याला. असं नाही तुम्हाला एखादी गोष्ट येत नाही म्हणून याचा अर्थ तुम्ही ती करायची सोडून द्या. प्रयत्न करा, प्रयत्न केला की सगळं होतं. बट हा, ज्या काही गोष्टी आहेत ना, मी म्हणत नाही आहे की ही आलीच पाहिजे आलीच पाहिजे. प्रयत्न कराल, त्याच्यामध्ये तुम्ही छानपैकी तुमचे बोलतात ना प्रॅक्टिस होईल किंवा एखादी गोष्ट तुम्हाला यायला जमेल, तुमचं आवड निर्माण होईल, तर हळूहळू ती ॲटोमॅटिकली तुम्हाला यायला लागते. आणि तुम्ही एखाद्याला एवढं डिमोटिवेट करतात ना की बाबा एखादं खरंच, कारण माझे आईवडील माझे व्हिडिओ बघतात, सगळी पूर्ण फॅमिली व्हिडिओ बघतात आणि त्यावरती जर तुम्ही असं बोलताय, तुम्हाला माहिती आहे की मी काय करते काय नाही करत. मी सोशल मीडियावरती 10 मिनटं माझे व्हिडिओ टाकते म्हणजे काय मी जे तुम्हाला दाखवते तेवढंच आहे का? अजिबात नाही. त्याच्या मागची मेहनत प्रचंड आहे, प्रचंड. आज मी एकटी करते. आता तुम्ही म्हणाल की मिस्टरांच्या ड्युटी वगैरे पूर्ण शिफ्ट बदलत असतात, मी त्याच्याकडनं का एक्सपेक्टेशन ठेवू की बाबा हे कर ते कर ते कर असं वगैरे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते नको म्हणून, कारण माझ्या आयुष्यात खूप लोकं अशी बोलतात ना बोलणारी भरपूर आहेत, पण मला सपोर्ट किंवा मला करणारी खूप कमी आहेत आणि नाहीच म्हणा, नाहीच च्या ह्याच्यामध्ये आपण पकडूया. त्याच्यामुळे मी कोणावरती डिपेंड राहत नाही की कोण मला हेल्प करेल, मदत करेल. माझं मलाच करायचं आहे, जसं जमेल, वेढं वाकडं वगैरे सगळं माझंच करायचं असतं. त्याच्यामुळे मी अजूनपर्यंत ह्या ह्याच्याने आहे की मला मेहनत करायची, अजून मेहनत करायची, आज ना उद्या माझं सक्सेस होईल. आणि नाहीच समजा झालं, मी एक पॉईंटला एंडला हे पण म्हणेन की समजा नाहीच झालं ना, काही हरकत नाही. मी ह्यातून खूप काही शिकली, मी अनुभव शिकले, एक्सपिरियन्स घेतला, लोकांचं बोलणं ऐकलं, ह्या ह्या सिच्युएशनला मला कोण सपोर्ट करेल कोण नाही. कारण मी एवढा मात्र एक अनुभव घेतला आहे की जे लोकं बोलतात ना ती कधीच काही तुमच्या आयुष्यात काही करत देखील नाही आणि स्वतःच्या आयुष्यात देखील काही करत नाही. हा माझ्या आयुष्यातला अनुभव, मी तुम्हाला 10 वर्षातला एक अनुभव सांगते तुम्हाला. बोलणारे भरपूर ज्ञान देतात, असं कर तसं कर, करायच्या वेळेला कोणीही मदत करत नाही. मला माहिती आहे. आणि सद्गुरू वामनराव पै म्हणतात ना, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, म्हणजे तूच केल्याशिवाय होणार आहे, कोणी बाकीच नाहीत. आणि जे बोलतायत ना ती फक्त तुमच्या बोलतात ना इथे बोलतात ना पटेलगिरी करायला तेवढी मात्र येणार आहेत. हे माझे अनुभव मी तुमच्यासोबत एक्सपिरियन्स करते, शेअर करते. असो, ज्यांनी कोणी मला कमेंट केली होती तर त्यांना मला उत्तर वगैरे काही द्यायचं नाही आहे. बस ज्याची त्याची विचार करण्याची कुवत असेल तसं म्हणून त्या पद्धतीनेच मला तशी कमेंट केली. असो बघा, पूर्ण स्वयंपाक झाला होता. छोले, बटाट्याची भाजी, खीर, डाळ, पुरी आणि मस्तपैकी अशी आळूवडी झाली होती छान. बघा पहिल्यांदा मी अशी केली होती मस्त, नाही तर नेहमी मी शॅलो फ्राय करते, थोडा घसाचा वगैरे त्रास आहे, पण म्हटले ठीक आहे चला खाऊया, काही प्रॉब्लेम नाही आहे.
आणि असं काय असेल तर मग आपण त्याची काळजीसुद्धा घेऊ शकतो. सो माझा पूर्ण स्वयंपाक आवरलेला आहे इथे.
सगळं आवरलेलं आहे. किचनचं थोडं बाकी आहे क्लिनिंग करायचं. माझं जेवण झालं, आयुषला पण भरवून झालेली आहे. आणि मला नुकतंच कळालं की दीपकची ड्युटी लागली, त्याच्यामुळे तो येणार नाही, डायरेक्ट उद्या संध्याकाळी येईल. तर जास्तीचं जेवण आता काय करू, सकाळला मला थोडंसं घेऊन जावं लागेल. पुऱ्या वगैरे जास्तीच्याच केल्या होत्या, तर त्या नाश्त्याला वगैरे होऊन जातील. आणि तसंही मी त्याच्यासाठी उद्या मी पुन्हा करणार आहे, कारण वड्या वगैरे तशाच ठेवल्या आहेत तळायच्या वगैरे. मग उद्या पापड वगैरे जास्तीचे फ्राय करीन वगैरे. आणि बाजूची ताई तिच्या 2 प्लेट आल्या होत्या, तर त्यासुद्धा मी भरून दिलेल्या आहेत. आणि बघा छानपैकी नैवेद्य लागलेला आहे देवासाठी आणि खरंच खूप भारी वाटतं. आता हे जे सणावारीचे दिवस आहेत ना, घरामध्ये एवढी पॉझिटिव्ह एनर्जी असते ना, एवढी पॉझिटिव्ह की मस्त वाटतं. जिकडे तिकडे लाईट्सनी गणपती बाप्पांची आरती वगैरे सकाळचं खरंच खूप भारी वाटतं. तर हा व्हिडिओ कदाचित छोटा होऊ शकतो, कारण मला सगळंच शूट करायला मिळालं असं नाही आहे. पटापट आवरायचा प्रयत्न केला आणि त्यात माझा बोका मला हट्टपणा करायचा, आत्तासुद्धा तो हट्ट करतोय. तर चला व्हिडिओ इथपर्यंतच होता. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, comment, share, subscribe करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.